दास रामाचा वटपा हे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा.
सोड आता पाणी. आता भाऊला यायला आपल्या 12 वाजतील. गणपती बाप्पा बोल, ओम नमः शिवाय गणपती बाप्पा. देवा देवा, ये क्या करताय बेटा तू? सस्ते में पार्टी का जुगाड़ चालू है क्या इधर? फुगेवाला बनायचा अगं? हा, तो बघ ना, चटणी मिनी वाला येते तो, त्याच्या जवळ फुगे असतात बांधलेले, तो म्हणायचा आहे का? बाबा बाबा, तुम्ही काय दोघं जण जोड्या झाला काय भाजी न्यायला? तिघं जण आल्या का? नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, श्री गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे बुधवार आणि आज छान असं गणपती बाप्पाचा उपवास आहे, म्हणजेच संकष्टी. तर तुम्हा सर्वांना संकष्टीच्या भरभरून अशा शुभेच्छा. आणि आता आपल्या ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे. तर चला, आजच्या दिवसभरामध्ये खूप छान छान असं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. चला मंडळी, कालच्या ब्लॉगला सुद्धा तुम्ही छान असा प्रतिसाद दिला, तर त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आता दुपारी आपल्या ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे, कारण की सकाळपासून थोडंसं माझं कामच चालू होतं त्याच्यामुळे. ओके, आणि आज मोदक वगैरे बनवायचे आहे, त्याच्यानंतर आज जायचं आहे बाजारामध्ये. तर आता ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. कामावर जायचं आलं का नाही? आज 9:30 वाजलं. मोबाईल आले तर त्या मोबाईलच्याच मागं लागले नुसती, मोबाईलच्याच. सालाया करते का इथं? बाहेर जा.
चकना.
चकना. खुश का मोबाईल आला तर आता? अभी कुछ ख्वाहिश है क्या नहीं क्या? अरे मग ते आता तू घे, आता आम्ही घेऊन दिला तुला मोबाईल. ये क्या लगा है भाई तुम्हारे पीछे? ये क्या है? कैसा तो विंचर के विंचर ना नुसता खुश आहे पोरे, नुसता खुश आहे. तू का पोरींचा रुमाल वापरते का लाल लाल? <laughs> अरे रुमालांचं ये पडले घरामध्ये, रुमाल नवीन आणल्याचा बरेच. चिन्मयने आयफोन घेतला, त्याच्या निमित्ताने मस्त सेलिब्रेशन चालू आहे त्याच्या गुलाबजामचा. चिन्मय त्याच्या कंपनीमध्ये घेऊन चाललाय गुलाबजाम.
आयफोन घेतले ना, बर्गर बिर्गर घ्यायचा एक एक सगळ्यांना.
हा, ते गुलाबजाममध्ये भाग होती त्यांचा.
कारवरती बॉल.
सस्ते में पार्टी का जुगाड़ चालू है क्या इधर?
दुसरे आहे कोणतरी पार्टी देतात पार्टी. मी कितीतरी पार्ट्या खाल्ल्या.
कोणी?
मी.
मग तिकडे त्याला दाखव. मी बोलते कितीतरी पार्ट्या घातल्या, तर तू का लोकांना पार्ट्या देशील? हा.
नुसतं पार्ट्या देतात आयफोनवाले.
हा, म्हणजे चिन्मयने पार्टी दिली पाहिजे. बरोबर बरोबर. चिन्मय, पार्टी कधी भेटणार आता? 31stला, 31stला. हा का? गुलाबजाम आपले जामच हे झालेत रे, सॉफ्ट. अशा तोंडामध्ये टाकले का लगे विरघळले. किती बरोबर?
टाक अजून.
आता फुगेवाला बनायचा अगं. हा, तो बघ ना, चिडणी मिन्नीवाला येते तो, त्याच्याजवळ फुगे असतात बांधलेले, तो बनायचा आहे का? हे बघा, इथे मोदक बनवण्यासाठी नारळ फोडायची तयारी चालू आहे. चला, आता मी घेते कपडे धुवून, नळ आल्यात तर. मशीनमध्ये ना मंडळी, मला साड्या टाकायला जाम जीवावरती येतं, कारण की साडीला कसं एम्ब्रॉयडरी वगैरे असते आणि मग ते खराब होऊन जातं त्याच्यामुळे. हे बघा, इकडे आहोंचं मस्त झाडांवर पाणी मारायचं काम चालू आहे. हो, लगेच ना कळ्या पण तोडून ठेवा, आणि तर सगळ्या गायब होतील <laughs> संध्याकाळपर्यंत. हा ग, मी आता घेते मोदक बनवायला मग. मंडळी, तुम्हाला येतोय का आवाज? इतका धडधड धडधड आवाज येतोय ना की डोकं आता असं एकदम जड झालंय त्या आवाजाने. नुसतं दिवसभर सकाळी उठल्यापासून ना नुसताच गोंगाट चालू आहे तिकडे. आणि असं डायरेक्ट आवाज येतो ना, कारण की समोरासमोरच काम चालू आहे ना त्याच्यामुळे. तर मला कदाचित आज व्हॉइस ओव्हरच करावं लागेल ब्लॉगमध्ये असं वाटतंय. चला, आता हे झाडांवर पाणी मारतायत, तर तोपर्यंत बरं मी नारळ खोवून घेते मस्त आणि मोदक बनवायला घेते, कारण की संध्याकाळी बाजारात सुद्धा जायचं आहे त्याच्यामुळे. ओके, आता ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आणि मी कधीपासून ना कपडे धुवत होती, साड्या होत्या माझ्या धुवायच्या, तर मी मशीनमध्ये नाही टाकत, नाहीतर मग खराब होतात साड्या त्याच्यामुळे. आणि साड्या म्हटलं तर आपल्या सगळ्या बायकांचा जीव. <laughs> साड्या बोललं तर माझं तर मला तर प्रचंड आवडतात साड्या. चला, आता घेते मस्त मोदक बनवायला. इथे खोबरा मस्त खोवून घेतलेला आहे, खोवलेला खोबरा आहे, त्याच्यामध्ये गूळ टाकलाय कापून, थोडेसे काय म्हणतो त्याला, हा मनुकं, थोडेसे मनुकं घेतल्यात, थोडेसे चारोळी घेतल्यात, इथे थोडेसे बदाम घेतल्यात, थोडीशी इलायची पूड आणि थोडीशी जायफळ पूड टाकलेली. ओके, काजू नव्हते म्हणून काजू नाही घातले, बदाम होते तर बदामच टाकले. चलो, आता हे मस्त साजूक तुपामध्ये आपण घालूयात. मंडळी, आता मस्त मोदक ठेवलेले आहेत गॅसवर शिजायला.
आता मस्त मोदक ठेवल्यात गॅसवर. आता मोदक एकीकडे शिजत आहेत तोपर्यंत जाऊन येते मी मार्केटमधून. आणि मोदक बनवताना तुमच्यासोबत काय मला शेअर करता आले नाही, कारण की चिन्मय आला नव्हता कामावरून, त्याच्यामुळे मग इथे कॅमेरा पकडायला कोणी नव्हतं. आणि आता गॅसवर मोदक शिजायला ठेवलेले आहेत. आता मी जाते बाजारामध्ये, कारण की आज बुधवार आहे आणि आमच्या आठवडी आणि आमच्या कोपरगावचा आठवडी बाजार असतो आणि उद्याच्यासाठी फळं वगैरे सगळं काय काय घ्यायचं आहे त्याच्यामुळे. सो चलो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि चिन्मय आमचा नुसतं नाचतोय मोबाईल घेतल्यामुळे, जाम आनंदी आनंद इकडे तिकडे चोहीकडे चालू आहे त्याचा. चला चिन्मय, 20 मिनिटामध्ये गॅस बंद कर.
का?
20 मिनिटामध्ये गॅस बंद कर, तर मोदक करपतील.
40 मिनिटामध्ये?
20.
40 ना?
चल मी जाऊन येते पटकन. चलो निघूयात लगेच, कारण की मग उशीर होईल यायला आणि जेवण पण बनवायचं आहे अजून, त्याच्यामुळे.
7:40.
आता आलोय बाजारामध्ये आणि गर्दी बघा केवढी पडली बाजारात, भयंकर गर्दी आहे. दादा, ओला वाटाणा कसा आहे?
30 का पाव है, 50 का आधा किलो.
40 रुपये लगा दो ना आधा किलो का. हा घेवडा कसा आहे घेवडा?
50 लगा दो.
दे इकडे दे. बाबा बाबा, तुम्ही काय दोघं जण जोड्या आलाय काय भाजी न्यायला? तिघा जण आल्या का? तिला बघला तुम्ही नाही. आधा किलो दे दो. उसमें वो भी सूखा हुआ है तुम्हारा, ये निकालो. ये क्यों दे रहे हो? अच्छा अच्छा डालो ना. मेरा दो इकडे.
गाजर.
अरे लिंबू.
20 का चार है.
20 रुपयाचे चार द्या ना. चांगले चांगले द्या. पाव किलो दो. और टमाटर?
20 का आधा किलो.
हा, मग त्याला खिचडी भातच बोलतात. पुलाव बनवू का?
खिचडी खिचडी.
हा, खिचडी बनवते ना उद्या. मग उद्या तुम्ही दोघेच जेवायला, पप्पांचा आणि माझा उपवास आहे उद्या. चला आता मार्केटमधून जाऊन आलोय आणि ते चिन्मयला कामाला लावलंय मी वटाणे सोलायला. ना चिन्मय, आता काय चिन्मय जे कामं सांगेल ते करेल ना चिन्मय? अभी तो मम्मी का सब बात सुनेगा बेटा मेरा.
2 दिवस होतो बस.
2 दिवस ना ऐकलं तर मोबाईल मी घेईन मग.
घे.
हा हा.
जुलाट ठेव.
मलाच ठेवेन, मस्त ब्लॉग बनवेन लगे. चल सोड फटाफट सोड, भाजी व्हायची अजून आपली. मंडळी, भाजीपाला घेऊन आले ते बघा, बास्केट पण तिथेच आहे तो त्या फ्रीजमध्ये ठेवायला लागेल सगळं भाजीपाला. चला बरं, आता वरण आणि भात ठेवलं आहे गॅसवर. वरण आणि भात ठेवलं आहे एकीकडे शिजायला आणि आता भाजी बनवते ओला वाटाणा मस्त मस्त खोबऱ्याची चटणी बनवणार आहे ना. लकीच काय तुझं पिल्लू?
थोडासा मिस्टेक हो गया ना. माझं कसं रे डावख्या हाताने गडबड होऊन जाते सगळी.
पाया पडायला.
ओ भाई साहब, गिरो मत रे भाई साहब. पप्पा कधी येतात तर? अरे, पप्पांचा आवाज येतो ना. होय, हातपाय धुवून या पटकन, चला. ए पेटलेले.
फुला नाही भेटलं म्हणजे उद्या सकाळचे, आता नाही भेटत. गुलाबाची फुलं.
गजरे पण नव्हते.
उद्या सकाळचे ते.
Okay okay.
उद्या ओटी भरायला द्यायचा ना तू उद्या ये उद्या सकाळी.
चालेल. लकी बाबा, तुला पाया पडायला यायचंय का पिल्लू?
मोदक पाहिजे त्याला.
ओय, हात पाय धुवून या लगेच.
हे तुझा काय?
चू पाय पड. हो या. तो फुलपानाच्या सोबतच दिलेला, आम्ही इकडनं कापून घेतला नवीन. लकीने मोदक बघितलेत ना, त्याला आता मोदक खायचेत लगेच. आता पूजा नाही झाली, त्याला मोदक कसे द्यायचे? भेटेल तुला, भेटेल आता तुला. तू काय घंटेवाला झाला काय? हे घ्या, आरतीच घ्या लगेच, आरतीच घ्या. बसा नीट बसा.
थांब रे, वाजू दे आता पहिले सुरुवातीलाच. मार खाशील आता, मार डोका फिरून. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
मोरया. मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर
देव जय देव. परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती
शिव श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. आलिंगन आनंद पूजन भवे मालिन मणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव.
कुठे फिरतो बच्चू तू? इकडे ये ना बाहेर, अंधार पडला ना पिलू. हा.
देतो तुला.
<laughs> पोऱ्या तुमचं वाट बघते तिकडं.
देतो देतो.
ना पोर बाहेर उभी राहिले लोकांना बघत. सोनू ये, मोदक भेटेल का खायला बाबडी? मोदक लक्कीला सोनूला पाया पडून आणलाच नाही चिन्मय.
यांनी पाया पडला म्हणजे.
मग लक्कीला नको आणायला का? सोनू तर पाय, सोनू तरी कुठे पाया पडला?
एक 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 घासामध्ये सात आठ मोदक पडून
ते मोदक खायचीच वाट बघतात दोघं पण. सोनू आता भेटेल बाबडी, भेटेल पिल्लू आता.
त्याला नको मोदक.
तो दिवा पण तिथं ठेवा खाली. <laughs> टिटवाळ्याचा गणपती निघला का ग?
येऊ येऊ पण देऊ.
हो.
वरती देऊ खाली?
खाली ठेवा, खाली. तेलाचा ना तो. बस, चलो हो गया अपना पूजा. चला मंडळी, छान मस्त अशी आता संकष्टीची आपली पूजा झालेली आहे. चू लकीला दे, सोनूला दे आधी मोदक. पहिले लकीला दे. सोनू खात नाही.
घे ना, बघ यांनी मान वाकडी केली पाहिजे.
त्यांना मोदक म्हणजे ना लक्कीचा जीव आमच्या. सोनूला नाही इतकं काय मोदकचा.
घे ना.
पण लकीला तर खूप जास्त. दे तो, दे तो, खात नाही.
ते बघ, पहिलेच मान वाकडी केली पाहिजे.
त्याला दे, त्याला दे.
घे.
त्याला दे, लकीला दे आधी, लकीला दे, लकीला दे.
घे.
अरे नाही खात तो मोदक, नाही खात तो. हा नको रे चिन्मय, नाकान नीट दे आतमध्ये.
आता मी काय चावा मारला.
<laughs> आमच्या लकीला मोदक म्हणजे जीव नुसता. चला आता मंडळी, ओ भाजी ठेवले, भाजी ठेवले गॅसवरती, ही करपायची भाजी नाही तर. चला आता इथे ओला वाटाणा, फ्लावर, बटाट्याची भाजी. बाबा चिन्मय नशीब आली मी, भाजी आता करपली असती. <laughs> तिकडे पूजा चालू होती ना आपली. चला आता भाजी पण झालेली आहे मस्त. घे बापाच्या जवळ ठेव ना, पाणी सोड चल.
इथे ठेवू?
नाही नाही, बाहेर संकष्टीला पाणी सोड आणि तो जेवायला घे तुला देवाचा.
खाली खाली खाली, तसं नको, तसं नको. आधी पाण्याचं हे कर.
काय पेडू?
पाण्याचं चौकोन काढायचा आधी खाली, त्याच्यावरती मग तिथे ठेवायचा. असं देवाला कधी जेवण दाखवायचं नाही. बस बस बस, काहीतरी पाहिजे ना खाली त्याला. हां, सोड आता पाणी. आता भाऊला यायला आपल्या 12 वाजतील. गणपती बाप्पा बोल, ओम नमः शिवाय गणपती बाप्पा. देवा देवा, ये क्या करता है बेटा तू? हर बार कुछ गलत गलत करता रहता है तू. मशनी बसत का? मशनी बसत का आता? तेवढाच बाकी राहिले, आता मशीनवरतीच बसत राहिले.
A few moments later.
तर मंडळी, आता आमची सगळ्यांची जेवण वगैरे आवरलेली आहेत आणि मोनिश आता आलाय कामावरून, तर तो फ्रेश व्हायला गेलाय. तर चला, आता खूप उशीर झालाय, 11:45 वाजलेले आहेत रात्रीचे आणि थंडी इतकी प्रचंड लागते ना मंडळी की असं जेवल्याच्या नंतर असं वाटतं ना की कापारा भरलाय अंगामध्ये, डेंजर थंडी. हा बघा, हा डायरेक्ट ब्लँकेट घेऊनच झोपलाय आता. <laughs> चिन्मय आमचा रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत जागणारा पोरगा, तो 11 वाजे तो गुळ होतो लगेच, <laughs> इतकी थंडी लागते. तर चला, आता मनीषला वगैरे जेवायला देते, त्याच्यानंतर मग झोपतोय आम्ही. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तर ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.